ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 44. 4 4 44. एक कडक असा चेंडू आणि तितकाच कडक फटका. 6, फ्लॅट 6. एक खतरनाक असा फ्लॅट फटका म्हणावा लागेल प्रणव यांच्या बॅटमधून. 6 धावा. पुन्हा एकदा स्लोवर पद्धतीचा चेंडू, तितकाच प्रखर असा बॉल बघून फटका. 6 षटकार, 6 धावा, षटकार 6 धावा. लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. कोणत्याही प्रकारचं इंटरफेअर करायचं नाही सीमारेषा बाहेरील प्लेयरांनी. तुमचं काय असेल ते षटक संपल्यानंतर इंटरफेअर करायचं आहे. पुन्हा एकदा खणखणीत वार, बॉलवर खणखणीत वार, षटकार. एक खणखणीत षटकार प्रणव यांच्याकडून षटकारांची आतषबाजी. आणि पुन्हा एकदा अभिताज कांबळे यांच्याकडून 6 बॉलला 6 धाव, 6 बॉलला 6 षटकार खेचल्यानंतर 101 रुपयाचं बक्षीस. आणि चौथा षटकार बहुतेक अभिजित कांबळे यांना पुन्हा एकदा आपला किस्सा रिकामा करावा लागतो वाटतं. 1000 रुपये लावा. 4 बॉल मध्ये 4 षटकार खेचत 2.4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 68. आणि पुन्हा एकदा षटकार, 5 बॉल मध्ये 5 षटकार. एक षटकारांची आतषबाजी म्हणावी लागेल. 4 वाजल्यापासून सकाळपासून थंड पडलेलं वातावरण आता पूर्णपणे उकळल्यावर पाण्यावानी भाजत आहे सगळ्यांना. 5 बॉल मध्ये 5 षटकार प्रणव यांच्या बॅटमधून. आणि सन्मानपूर्वक रिस्पेक्ट दिलेला आहे 6व्या बॉलसाठी.